नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar, राहणार रांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार ऊस लागवड कशी प्रकार करावी, चला बघूया. बघू शकता आपले शेतकरी आता नांगर काढत आहे. नांगर काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये रोट्या मारणार आहोत. ते बघू शकता रोट्या कशा प्रकारे मारण्याचं काम चालू आहे, जेणेकरून रोट्या पूर्ण माती बारीक होऊन जाईल. त्यानंतर सरी कशी पाडायची हे बघणार आहोत. बघू शकता समोर शेतकरी सरी पाडत आहे. सरी खूप सुंदर पडत आहे. त्यानंतर ऊस तोडणी कशी करणार ते बघणार आहोत. ऊस तोडणी आपल्या शेतकरी समोर करत आहे. बघू शकता एक शेतकरी ऊस तोडत आहे. त्यानंतर ऊस पूर्ण पसरत झालेला आहे. आता याच्यानंतर पाणी सोडणार आणि ऊस वरून दाबून देणार. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.